हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. अठराव्या श्लोकापासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना विविध प्रार्थना अर्पण करतो आहे. पंधरा ते एकतीस हे श्लोक अर्जुनाने म्हटले आहेत. त्यातला हा आता आपण अठरावा श्लोक वाचत आहोत. चार ओळींचा श्लोक आहे. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निधानं त्वमव्ययः शाश्वत धर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. भाषांतर. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, तुम्ही परम आद्य अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. शब्दशः अर्थ बघूया. त्वम अक्षरम, तर अक्षरमचा अर्थ दिला आहे इथे अच्युत. तर भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता तुम्ही अच्युत आहात. तर अच्युत या शब्दाचा अर्थ आहे जे कधीही आपल्या गुणांपासून च्युत होत नाहीत ते. तर भगवान श्रीकृष्णांकडे अनेक सारे गुण आहेत. भगवंत सहा ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. म्हणजेच ही सहा ऐश्वर्य भगवंतांकडे पूर्ण मात्रेमध्ये आहेत. तर <clears throat> ही सगळी ऐश्वर्य आहेत ती भगवंतांकडे आहेत. तर ती सहा ऐश्वर्य आहेत ती आपण सगळेच जाणतो की भगवंत सर्वात सुंदर आहेत, सर्वात बुद्धिमान आहेत, सर्वात धनवान आहेत, सर्वात बलवान आहेत, सर्वात प्रसिद्ध आहेत आणि सर्वात वैरागी सुद्धा आहेत. तर भगवंत हे ऐश्वर्यशाली आहेत आणि भगवंतांकडे ही सगळी जी ऐश्वर्य आहेत ती कायम असतात, पूर्ण मात्रेत असतात. तर जसं एक आहे ऐश्वर्य भगवंतांचं गुण आहे तो आहे भगवंत कृपाळू आहेत. तर भगवंत कायम कृपाळूच राहतात. तर या कृपाळू या गुणापासून भगवान श्रीकृष्ण कधीच पतन पावत नाहीत, च्युत होत नाहीत. असे भगवंत सदैव गुणसंपन्न राहतात आणि म्हणून भगवंतांना अच्युत असं म्हटलं जातं, अक्षरम असं म्हटलं जातं. पुढे म्हटलं आहे पहिल्या ओळीत, त्वम अक्षरम एवढं आपण वाचलं आणि परमम वेदितव्यम. परमम म्हणजे परम, सर्वश्रेष्ठ, आणि वेदितव्यम म्हणजे जाणावे. तर अर्जुन भगवंतांना म्हणतोय की तुम्हीच परम वेद्य आहात. तर वेद्य म्हणजे जाणण्यायोग्य. तर भगवंतांना जाणल्यावर आणखीन काही जाणण्यासारखं राहतच नाही. जाणण्यायोग्य असे सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णच आहेत. दुसरी ओळ बघूया. त्वम, अर्जुन म्हणतो आहे त्वम अस्य, हा त्वम अस्य म्हणजे तुम्ही या विश्वस्य म्हणजे या विश्वाचे परम निधानम, तर तुम्ही परम सर्वश्रेष्ठ असे आधार आश्रयस्थान आहात. तर निधानम या शब्दाचा अर्थ बघितला तर आहे आधार. तर आधार म्हणजे काय, जेथे काही ठेवलं जातं असं. जसं उदाहरण बघूया आपण की आता हा मृदंग आहे तो या खोलीत नेहमी याच ठिकाणी ठेवला जातो. तर मग असा प्रश्न विचारला की या मृदंगाचे निधान काय आहे किंवा या मृदंगाचं निधान कुठं आहे, कोठे आहे असं विचारलं तर आपण उत्तर देतो की या खोलीत या मृदंगाचा निधानम आहे. म्हणजेच हा मृदंग आहे तो नेहमी या ठिकाणी आश्रयाला असतो, या ठिकाणी तो ठेवला जातो असं. तर इथे अर्जुन भगवंतांना म्हणतोय त्वम अस्य विश्वस्य परम निधानम, तर तुम्ही संपूर्ण विश्वाचे निधानम म्हणजे आश्रयस्थान आहात. तर अर्जुन बघू शकतो आहे की संपूर्ण विश्वाला भगवान श्रीकृष्णांनीच आश्रय दिलेला आहे. तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे, अर्जुन म्हणतो आहे <clears throat> भगवंतांना त्वम अव्ययः शाश्वत धर्म गोप्ता. तर अव्यय या शब्दाचा अर्थ काय आहे, अविनाशी. आणि शाश्वत धर्म म्हणजे काय, भक्तीचा जो धर्म आहे भागवत धर्म, तर तो म्हणजे शाश्वत धर्म. तर जीवाचा जसा आपण जाणतो की जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, जीवाचा धर्म आहे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं. आणि इथे आणखीन एक शब्द वाचला आपण गोप्ता. गोप्ता म्हणजे पालक. तर भगवान श्रीकृष्ण या भक्तीच्या धर्माचे, शाश्वत धर्माचे पालक आहेत. <clears throat> चौथ्या ओळीत दिलं आहे सनातनः त्वं पुरुषः. सनातन म्हणजे काय? शाश्वत. त्वं म्हणजे तुम्ही आणि पुरुष, पुरुष म्हणजे भगवान. तर हे भगवंता, तुम्ही सनातन आहात, तुम्ही शाश्वत आहात. पुरुष या शब्दाचा जर आपण व्याख्या बघितली तर ती आहे पुरीमध्ये शयन करणारे पुरुष, म्हणजेच ब्रह्मांडामध्ये शयन करणारे भगवंत, ज्यांना इथे अर्जुन म्हणतो आहे की तुम्ही पुरुषोत्तम भगवान आहात. आणि शेवटचा शब्द आहे मतो मे. तर अर्जुन म्हणतो आहे मतो, मत मे, माझं, हे माझं मत आहे. तर एकदा भाषांतर पुन्हा वाचूया. तुम्ही परम आद्य अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. तर इथे शब्द आपण काही बघितलेत, त्यातला एक आहे ज्ञेय. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की तुम्ही अक्षर असे ज्ञेय आहात. तर तीन शब्द नेहमी आपण जाणतो, ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान. तर ज्ञाता म्हणजे काय? जाणणारा. ज्ञेय म्हणजे जी जाणण्याची वस्तू असते किंवा ज्याला आपण जाणतो तो व्यक्ती असतो तो ज्ञेय. आणि ज्ञान म्हणजे काय? त्या व्यक्तीबद्दल, त्या वस्तूबद्दल प्राप्त झालेलं ज्ञान. तर भगवंतांबद्दल अर्जुन इथे म्हणतो आहे तुम्ही अक्षर ज्ञेय आहात, म्हणजे जाणण्यायोग्य तुम्हीच सर्वात सर्वोत्तम आहात असं. <clears throat> तर इथे आपण भाषांतरात वाचतो आहोत. पुढचा शब्द आहे परम आश्रयस्थान. तर भगवंत तुम्हीच सगळ्यांचं आश्रयस्थान आहात. तर इथे आपण अव्यय शब्द बघितलाय बघा, तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तर अव्ययी म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्ण जे काही उत्पन्न करतात तरी भगवंतांमध्ये काहीच कमी होत नाही. म्हणजे भगवंत आहेत तसेच राहतात, त्यांच्यामधून कितीही काहीही उत्पन्न झालं तरी त्यांच्यामधून काहीच कमी होत नाही, व्यय होत नाही. म्हणून भगवंतांना अव्यय, अविनाशी, अपरिवर्तनीय असं म्हटलं जातं. तर जसं भौतिक शरीर आहे आपलं, त्यामध्ये काय वेगवेगळे बदल होत असतात, स्थिती स्थित्यंतर होत असतात, शरीराचा जन्म होतो, वाढ होतं, काही काळ ते शरीर तसंच स्थित राहतं, त्या शरीरातून वी वेगवेगळी उपफळं निर्माण होतात, नंतर काही काळाने शरीर आहे ते क्षीण होत जातं आणि मग शेवटी त्या शरीराचा मृत्यू होतो. तर असे बदल जे शरीरात होतात त्याला स्थित्यंतर म्हणतात. तर तशी स्थित्यंतर भगवान श्रीकृष्णांमध्ये होत नाहीत. इथे पुढे भाषांतरात वाचलं आपण, अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक आहात. तर शाश्वत धर्म म्हणजेच काय आहे? सनातन धर्म. तर वैष्णवाचार्य समजवतात की श्रील प्रभुपादांच्या कृपेने आपल्याला ह्या शाश्वत धर्माचा किंवा सनातन धर्माचा खरा अर्थ समजला आहे. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. तर भगवान श्रीकृष्ण आपल्या सगळ्यांचे स्वामी आहेत आणि आपण सगळे भगवंतांचे नित्य शाश्वत सनातन दास आहोत. आणि आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांचा धर्म आहे भगवान श्रीकृष्णांची सेवा करणं. तर हाच सनातन धर्माचा, शाश्वत धर्माचा अर्थ आहे. तर अशा प्रकारे अर्जुन भगवंतांसमोर आपलं मत मांडत आहे. शेवटी तो म्हणतोय मतो मे, हे माझं मत आहे.
तर आज आपण या श्लोकाचे सगळे शब्द जाणून घेतले आहेत. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.